कार पब्लिक, कशा आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आपण एकदम स्टायलिश फॉन्टवरती घेऊन आलो आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहिला असेल. तर तुम्हाला दोन ॲप लागणार आहेत. एक म्हणजे pixlab, जे की तुम्ही प्रो व्हर्जन मी माझ्या चॅनलवरती अपलोड अपलोड केला. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याच्यावरती मी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये प्रो व्हर्जन आपण दिलेला आहे. तर दुसरी एक ॲप जे आहे इंडियन फॉन्ट कन्वर्ट, जे की आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, तिथं जाऊन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर आपल्याला म्हणजे जे आपण यूज फॉन्ट करणार स्टायलिश, त्याच्यासाठी लागणार आपल्याला युनिक पॅड, जे की A M S unique pad, जे की आपल्या इंडियन फॉन्ट कन्वर्ट ॲपमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला ती यूज करून तुम्हाला फॉन्ट यूज करायचे आहेत. तर तुम्हाला मी दाखवत आहे तीन नंबरला जे रेड कलरनं मी हे केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला Unicode to A M S India font. तर त्यावरती टॅप करून तुम्हाला जे नाव टाकायचे, मेन म्हणजे ते नाव मराठीतून टाकायचे आहे. त्याशिवाय तुमचा युनिक युनिकोड आहे ते ट्रान्सपोर्ट म्हणजे सॉरी ट्रान्सलेशन नाही होणार, जे की ते आपण युनिकोडमध्ये. तर तुम्हाला काय टाकायचे ते मी सध्या मोर्या नाव टाकतो इथे. तर मोर्या तुम्हाला स्क्रीनवरती दिसायला टाकला असेल. तर त्यानंतर खाली जे ऑप्शन आहे त्यावरती टॅप करून नंतर कॉपी या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. तर मी टॅप केलं, ॲडव्हर्टाईज आली, तर तुम्हाला पाहायचे स्क्रीनवरती दिसत असेल इंग्रजीमधून जे अक्षर आहे ते आपण ट्रान्सलेट होऊन जे आहे ते हे झालेलं आहे, कॉपी करायचं आहे आपल्याला. तर फायनली आपण पिक्सलॅबमध्ये आलो आहे. तर पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला वरील जे पेन्सिलचा ऑप्शन दिसेल त्यावरती टॅप करून तुम्हाला जे हे आहे ते आपण जे तिकडं कॉपी केलेलं आहे ते तुम्हाला ते डायरेक्टली पेस्ट करायचं आहे. तर पेस्ट केल्यानंतर आता तुम्हाला मी डायरेक्टली माझी अगोदर मी फॉन्ट ॲड केले आहेत, तुम्हालासुद्धा ॲड करायचे आहेत. तर आता हे जे फॉन्ट ॲड करताना तुम्ही माय फॉन्टवरती जाऊन तिथून तुम्ही ॲड करू शकता. बाजूला जे दोन ऑप्शन आहेत न त्याच्या जे उजव्या राईट साईडचं जे ऑप्शन आहे त्यावरती जाऊन तुम्हाला ॲड करायचे. तर फायनली भावांनो तुमच्यासमोर स्क्रीनवरती तुम्हाला फॉन्ट दिसत असेल. तर अशी तुम्हाला स्टाईलमध्ये फॉन्ट यूज करायचे आहे, जे मी तुम्ही युनिकोड आपण सेम फॉन्ट यूज करत म्हणजे करू शकता. जे की तुम्हाला आता मी एक एक हे दाखवतो, तर तुम्ही पाहू शकता. तर भावांनो हा जे मोर्या नाव आहे तर कसलं भारी स्टायलिश म्हणजे खतरनाक दिसत आहे, काही विषय हार्ड आहे भाई. तर आपलं टेलिग्राम चॅनल कुणी जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण आपण त्याच्यावरती जे व्हिडिओ आपण टाकत राहतो त्याची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही डाउ सॉरी जॉईन करा. आणि त्याचसोबत आपला व्हॉट्सअप ग्रुपची बी लिंक आहे, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही पर्सनली मेसेज करू शकता. काही अडचण आली तर कुठे काही फॉन्ट ॲड करताना किंवा काही कुठे ॲप पिक्सलॅबमध्ये काय पिक पी एल पी झालं काही बी ॲड करताना.
तर हे जे आहे फॉन्ट तुम्हाला एक एक आता मी काही दाखवू शकत नाही, आता एवढे भरपूर फॉन्ट आहेत, जवळपास आपले पन्नास प्लस फॉन्ट आहेत स्टायलिश, जे की तुम्ही डिझाईनमध्ये वापरून खूप खूप भारी डिझाईन तुमची होऊ शकते. तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल आणि थंबनेलवरती तुम्ही सुद्धा पाहिलं असेल, जे की सेम स्टायलिश फॉन्ट आपण यूज करून डिझाईन खतरनाक, म्हणजे जे की लग्नपत्रिका असेल किंवा बर्थडे बॅनर असेल, अजून कोणती डिझाईन असेल त्यामध्ये तुम्ही वापरून आपली डिझाईन अजून खतरनाक बनवू शकता याला टेक्स्चर वगैरे लावून. तर भावांनो आता जे तुम्ही आता एखादा नियम पी एन जी क्रिएट केला तर याला पी एन जीमध्ये कसं कन्वर्ट म्हणजे डाउनलोड करताना की बाजूला तुम्हाला जे ऑप्शन दिसत असेल इकडून दोन नंबरचं मी रेड कलरनं स्कर सर्कलमध्ये दाखवलं आहे तुम्हाला, त्यावरती टॅप करून जे ट्रान्सपरंट ऑप्शन आहे त्यावरती टॅप करायचं आहे. आणि त्यामध्ये टॅप केलं म्हणजे टॅप केल्यानंतर जे बॅकग्राऊंड आहे ते आपलं ॲटोमॅटिकली रिमूव्ह होईन होऊन जाईल. त्यानंतर बाजूला वरील जे ऑप्शन आहे सेव्ह करताना, तर सेव्ह करायचं सेव्ह करताना वरील जे ऑप्शन तुम्हाला दाखवत आहे मी बॅनरनं, तर त्यावरती जाऊन सेव्ह ॲज इमेज ऑप्शनवरती जायचं आहे तुम्हाला. तर त्यावरती जाऊन जेव्हा त्याच्यावरती टॅप केल्यानंतर सॉरी त्यावरती टॅप केल्यानंतर असं तुमच्या पुढे हे येईल. तर त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला फॉर्मॅट जी P N G P N G download करण्यासाठी पी एन जी तिथं दिसत असेल तुम्हाला दोन ऑप्शन असते, एक जी पी जी आणि एक पी एन जी. तुम्हाला पी एन जी हे करायचं आहे आणि एक्सपोर्ट इमेज करताना अल्ट्रा मोडमध्ये डाउनलोड करायची, कारण एच डी आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. तर भेटू उद्या व्हिडिओ.